तर मी dhanshri shinde आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत बॅचलर्स ढोकळा. तर आता हा बॅचलर्स ढोकळा म्हणून का बरं, तर मी आज तुम्हाला ढोकळा बनवण्याची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. जो ढोकळा तुम्ही जर का हॉस्टेलवरती राहत असाल तर जे बॅचलर्समध्ये आहेत ते सगळे अगदी झटपट असा हा ढोकळा बनवू शकतात. त्यासोबतच आपल्याला जर का टिफिनसाठी न्यायचा असेल ढोकळा किंवा सकाळ सकाळी नाश्त्याला ढोकळा खायचा असेल तर हा ढोकळा अगदी झटपट असा होतो आणि खूप सोपी पद्धत आहे. कमी साहित्यात आज मी तुम्हाला ढोकळा कसा बनवायचा ते सांगणार आहे आणि एकदम छान होतो ढोकळा, खूप मस्त फुलतो. तर चला बघूयात हा बॅचलर्स ढोकळा कसा करायचा. तर सर्वात आधी मी इथे एक डब्बा घेतलेला आहे, जो आपण कुकरमध्ये ठेवतो तोच डबा तुम्ही घेतलात तरी चालेल किंवा पातेलं जरी घेतलात तरीही चालेल. तर ह्याला सर्वात आधी आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तर मी इथे तेल घेतलेलं आहे, तेलानेच छान असं ग्रीस करून घ्यायचं हे आधी. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा करायला ठेवणार आहे त्या भांड्याला असं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही म्हणून. तर मी इथे हा डब्बा जो आहे तो छान असा ग्रीस करून घेतलेला आहे. चला तर आता पुढची प्रोसेस करूया. तर सर्वात महत्त्वाची टीप मी तुम्हाला इथे अशी देईन की ढोकळा करताना आपल्याला पाणी जे आहे ते आधी उकळवून घ्यायचं आहे. जर का तुम्ही पाणी उकळवून नाही घेतलं तर ढोकळा जो आहे तो छान असा फुलणार नाही. तर काय करायचं, जास्त वेळ न घालवता आपण जेव्हा ढोकळ्याचं तयारी करायला घेतो तेव्हाच पाणी उकळवायला ठेवायचं, म्हणजे आपली सगळी प्रोसेस होतोपर्यंत पाणी ते उकळलं जातं. तर आपण त्या डब्याला ग्रीस तर करून घेतलंच, तर आता आपल्याला सगळं मिक्सचर तयार करूस तोपर्यंत पाणी जे आहे ते उकळून घ्यायचं आहे. तर मी ते स्टँड पण ठेवलेलं आहे आणि कुकरमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी जे आहे ते स्टँडच्या थोडंसं असं खाली पाहिजे. तर आता मी इथे गॅसची फ्लेम ऑन करते आणि पाणी उकळवून घेऊयात. तर आधीच आपण तयारी करायच्या आधीच हे पाणी उकळवून घ्यायचं, म्हणजे आपलं मिक्सचर तयार होतोपर्यंत पाणी छान असं उकळतं आणि आपला टाईम पण वाचतो. तर चला आता आपण ढोकळ्याचं मिक्सचर तयार करायला घेऊ. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 2 कप बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर मी इथे मेजरमेंटच्या कपनुसार 2 कप बेसन पीठ घेणार आहे. तुम्ही वाटीप्रमाणे जरी मेजरमेंट घेतलात तरीही चालेल. तर मी इथे 2 कप बेसन पीठ घेते.
त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात साखर. तर मी इथे 2 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर हिंग घ्यायचा आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि त्यासोबतच आपण इथे टाकणार आहोत एक मोठा लिंबाचा रस. मोठा लिंबाचा रस घ्यायचा म्हणजे छान असा थोडासा आंबटपणा असा येतो. त्यानंतर मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी इथे अशा कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या टाकल्यावरती त्याला चव खूप मस्त येते म्हणून मिरच्या टाकलेल्या आहेत. जर का तुमच्याकडे मोठे लिंबू नसेल तर तुम्ही 2 लिंबांचा रस टाकलात तरीही चालेल. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत 1 कप पाणी. तर इथे आता आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. चला तर आता हे मिक्सर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. तर इथे आपण मिक्सरमधून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. हे पहा, हे असं आपण मिक्सरमधून छान असं फिरवून घेतलेलं आहे. समजा जर का पाणी जास्त झालं किंवा खूपच घट्ट झालं तर काही हरकत नाही, थोडंसं ॲड करायचं. तर तुम्ही इथे बघू शकता ही अशी कन्सिस्टन्सी आपली इथे झालेली आहे. अगदीच जर का घट्ट वाटलं तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता आणि समजा पातळ वाटलं तर थोडंसं बेसन ॲड करायचं, बाकी काही नाही. तर इथे आपली अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. चला तर आता यामध्ये आपण टाकूयात तेल. तर मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. पण तेल असं तुमचे जर का तुम्ही पोह्याच्या चमच्याने तेल टाकत असाल तर 4 चमचे, 3 ते 4 चमचे तेल आपल्याला इथे लागेल. त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत इनो. तर आता इनो जो आहे तो आपल्याला लगेचच बाहेर असा भेटू शकतो म्हणून आपण इथे इनो टाकतोय. तर आता इनो टाकून घेऊयात आणि आता छान असं मिक्स करून घेऊयात हे सगळं. इनो टाकून झालं की छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं सगळं. तुम्ही आता इथे बघू शकता पीठ जे आहे ते थोडंसं हलकं झालेलं आहे आणि छान असं फुललेलं आहे. डब्बा आहे त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घेऊयात. छान असं बॅटर तयार आहे आपलं इथे. अजिबात वेळ नाही घालवायचा बॅटर तयार झाल्यावरती. छान असं फुललेलं आहे. बॅटर टाकून घेऊया त्या डब्यात. वाव, मस्त.
तर आता इथे आपण या डब्यामध्ये बॅटर काढून घेतलंय. चला तर आता अजिबात वेळ न घालवता आपण हे कुकरमध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही ढोकळा करताय तेव्हा ढोकळ्याचं मिक्सचर झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये इनो टाकणार आहोत. तर इनो टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करायचं आणि इनो टाकून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ढोकळा करायला ठेवायचा आहे. इनो टाकल्यानंतर जास्त वेळ थांबायचं नाही, कारण की इनो आपण टाकल्यानंतर ते छान असं फुलतं, त्यामुळे लगेचच ढोकळा करायला ठेवायचा, वाट बघायची नाही, कसलीच वेळमध्ये घालवायचा नाही. पाणी पण इथे उकळलेलं आहे, पाणी उकळवूनच घ्यायचं आणि आता त्या स्टँडवरती आपण हा डब्बा ठेवून घेऊया. ओके, तर आता ठेवून पण घेतलं आहे. चला तर आता लगेचच याचं टोपण लावून घेऊया. इनो टाकल्यावरती ही प्रोसेस जरा लवकर करायची. तर इथे आपण गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ढोकळा जो आहे तो 20 मिनिटं ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुकरची जी शिट्टी असेल ती काढून ठेवायची, कुकरला शिट्टी नाही लावायची आणि हा ढोकळा करायला ठेवून द्यायचा. तर 20 मिनिटांनंतर आपण बघूयात, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा ढोकळा करून घ्यायचा आहे. चला तर आता 20 मिनिटांनंतर बघूया. तर आता इथे 20 मिनिटं झालेली आहेत आणि मी गॅसची फ्लेम आता बंद करते. 20 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करायची. मीडियम फ्लेमवरती छान असा ढोकळा आपण करून घेतलेला आहे. आता हे थोडंसं थंड होऊ देऊयात आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मग 5 मिनिटांनी आपण काढूया. चला तर ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. आपल्याला टाइम वेस्ट नाही घालवायचा आहे, तर ढोकळा थंड होईपर्यंत आपण फोडणी टाकून घेऊ. तर इथे मी 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल जे आहे ते इथे तापलेलं आहे. चला तर आता यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊयात. तर मी इथे 1 टेबलस्पून मोहरी टाकून घेते. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की मग आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची. तर मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर. तर फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यावरती ती खूप मस्त चव लागते कोथिंबीरची. तर हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम पूर्ण लो ठेवूयात. त्यासोबतच आपण आता इथे टाकणार आहोत साखर. तर मी इथे 2 ते 2.5 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. तुम्हाला जसं गोड पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. हे फोडणीचं पाणी कसं तिखट, आंबट, गोड असं छान लागतं. त्यानंतर एका लिंबाचा रस घ्यायचा आहे.
आणि त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत 1 कप पाणी. तर मी ते अजून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही इथे घेऊ शकता. हे सगळं छान असं मिक्स करूयात आणि आता आपल्याला ह्याची एक उकळी काढून घ्यायची आहे. तर आता हे उकळल्यानंतर बघूया. मी कुकरचं टोपण काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही आता ढोकळा बघू शकता किती मस्त फुललेला आहे. फुललाय तर खूप मस्त, पण हा ढोकळा एकदम परफेक्ट असा झाला की नाही ते आता आपण बघूयात. तर चाकू असा टाकून घ्यायचा ढोकळ्यामध्ये आणि काढायचा. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम क्लीन असा चाकू निघालेला आहे, बॅटर असं लागलेलं नाहीये, म्हणजे आपला ढोकळा जो आहे तो एकदम मस्त असा झालेला आहे. चला तर आता हा ढोकळा पण आता आपण काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता उकळी आलेली आहे. चला तर आता गॅसची फ्लेम बंद करूया. इथे आपली फोडणीचं पाणी तयार आहे. चला तर आता ढोकळा काढून घेऊ. तर ढोकळा जो आहे तो थोडासा आधी थंड होऊ द्यायचा आणि आता आपण काढूयात. तर असं त्याच्या कडा लूज करून घेऊयात थोड्या, म्हणजे छान असा निघेल. चला तर आता हा ढोकळा आपण काढून घेऊया. तर अशा एका डिशमध्ये उलटा करून घ्यायचा. वाव, तर इथे आपला ढोकळा निघालेला आहे आणि एकदम मस्त असा दिसतोय. त्याचा छोटासा पार्ट, येस डन. तर तुम्ही इथे बघू शकता ढोकळा किती मस्त असं झालाय आणि एकदम स्पंजी असं झालेलं आहे. चला तर आता आपण हा कट करून घेऊयात मस्तपैकी. तुम्ही इथून बघू शकता ढोकळा किती मस्त असा स्पंजी झालेला आहे. हे पहा, वाव, एकदम मस्त, खायला तर मजा येणार आहे. चला तर आता आधी आपण सर्वात आधी ह्याला कट करून घेऊ. चला सर्वात आधी आपण ढोकळा कट करूया. तर तुम्हाला ज्या साईजचा हवा आहे त्या साईजचा असा मस्त क्यूब असा कट करायचा. वाव, ढोकळा कट करताना आपण जाणवतोय किती स्पंजी असा आपला ढोकळा झालेला आहे. वाव, मस्तच. तुम्ही असा या पद्धतीने ढोकळा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बाहेरचा ढोकळा बंदच कराल आणि घरीच कराल, मी सांगते. खूप स्पंजी असं झालेलं आहे आणि खूप सुंदर झालेला आहे. कट करताना पण ते जाणवतंय असं की खूप स्पंजी असं झालंय.
तर मी आता तुम्हाला एक क्यूब ह्याच्यामधला दाखवते. वाव, तुम्ही इथे बघू शकता ढोकळा जो आहे तो किती स्पंजी असं झालेला आहे. हे पहा, अगदी जाळीदार असा ढोकळा झालेला आहे आपला. वाव, खायला तर खूप मजा येईल. असं एकदम आहे ना, एकदम असा स्पंज टाईप असं वाटतोय ढोकळा. वाव, इतका सुंदर ढोकळा झालेला आहे. जाळी पण किती सुंदर पडली आहे ना. तर चला आता आपण याच्यावरती फोडणी टाकून घेऊया. खूप स्पंजी झालेला आहे ढोकळा, म्हणजे कट केला केला असा तो राहत पण नाहीये, इतका स्पंजी झालाय. तर आता याच्यावरती आपण फोडणी टाकून घेऊयात. आपली फोडणी पण तयार आहे, म्हणजे तो जास्त कोरडा असा लागत नाही खाताना. वाव, इथे आपला ढोकळा तयार आहे आणि वाव, इतका सुंदर झालाय, म्हणजे तुम्ही केल्यावरती तुम्हाला विश्वास पण नाही बसणार की इतका स्पंजी झालाय. त्यासोबतच आपण ह्याच्यावरती छान अशी कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीरने आणखी छान असा दिसतोय आपला ढोकळा. वाव, तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला सांगते खूप मस्त होतो, खूप स्पंजी झालाय. तुम्ही इथे बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे आपल्या ढोकळ्याला. तर इथे आपला ढोकळा जो आहे तो तयार आहे आणि मी तुम्हाला इथला मधला पीस पण दाखवते काढून, किती स्पंजी झालाय तुम्ही बघू शकता. वाव, काय सुंदर जाळी पडलेली आहे. हे पहा, खाताना एकदम मस्त असा लागेल. तर हा असा ढोकळा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप कमी साहित्यात झटपट असा होतो आणि कसा होतो हे मला कमेंट बॉक्समध्ये पण नक्की कळवा आणि या ढोकळ्याच्या रेसिपीला नक्की लाईक करा. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल, ढोकळाची खूप सोपी मेथड मी आज तुम्हाला सांगितली, ती मेथड तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला, या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला नक्की शेअर करा. कारण की आता जसं तुम्ही हॉस्टेलवरती राहताय किंवा तुम्हाला जसं ढोकळा एकदम झटपट असं बनवून खावंसं वाटतो तसं तुमच्या फ्रेंड्सला पण वाटतच असेल ना. सो त्यांना पण थोडीशी हेल्प करा, म्हणजेच माझा व्हिडिओ शेअर करा. आणि त्यासोबतच जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा. जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, फ्री आहे. आणि त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.